एका सरकारी शाळेतील ही घटना. शाळा सुरू होती, विद्यार्थी वर्गात बसले होते, शिक्षक त्यांना शिकवत होते. अचानक शाळेत असं काही घडलं की मुलं घाबरली आणि शाळेच्या बाहेर पडू लागली आणि मोठमोठ्यानं ओरडू सुद्धा लागली. शाळेमध्ये असं काही पाहताच शिक्षकांनाही घाम फुटला आणि ते सुद्धा शाळेच्या बाहेर पडले. नेमकं काय घडलं ते पुढे पाहण्याआधी आपल्या M9 न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. उत्तर प्रदेशातील हाथरस जिल्ह्यातील सासनी कोतवाली भागातील बांधणू गावात श्री रतन सिंह रोहन सिंह ज्युनियर हायस्कूल आहे. रोजच्याप्रमाणे शनिवारी इथं विद्यार्थी अभ्यासासाठी आले होते. वर्गात विद्यार्थी अभ्यास करत होते. इतक्यात काही मुलांनी आरडाओरड सुरू केला. त्यांनी असं काहीतरी पाहिलं की ते घाबरले. शिक्षकांचं लक्ष तिथं गेलं आणि ते सुद्धा थरथर कापू लागले. शिक्षकांसह सर्व मुले वर्गातून पळू लागली. यानंतर मुलांच्या सुरक्षेचा विचार करून शिक्षकांनी सुट्टी घेण्याचा निर्णय घेतला. काही मुलांना शाळेतील खोलीत भल्या मोठ्या सापाची जोडी दिसली. शाळेत उपस्थित शिक्षकांच्याही सापाची जोडी नजरेस पडली. सापाची भली मोठी जोडी पाहून शाळेतील उपस्थित विद्यार्थी आणि शिक्षकांमध्ये घबराट पसरली. शाळेत ग्रामस्थांची गर्दी झाली. त्यानंतर वन विभागाच्या पथकाला माहिती देण्यात आली आणि सापाच्या जोडीला पकडण्यासाठी रेस्क्यू ऑपरेशन राबवण्यात आले. वन विभागाच्या पथकाला याची माहिती देण्यात आली. वन विभागाच्या पथकाने घटनास्थळी पोहोचून कोब्राच्या जोडीची सुटका करून सोडले आणि साप आणि नागाला सोबत घेतले आणि त्यांना जंगलात सोडून दिले.